छोटे बेसिन बसवले आणि ते पूर्णपणे झालेलं नाही. मग यांच्याकडे विद्यार्थी मेल्यावर जर बजेट निघत असेल तर मग आता भूकमारीने आम्ही मेल्यानंतर यांच्याकडे बजेट निघणार आहे का? हा आमचा मनपा प्रश्न आयडिया आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे वसतिगृह घोले रोड इथचा विद्यार्थी आणि सर्व इथचे विद्यार्थी आहेत. तर आमच्या मागण्या ऐकून घ्या सगळ्यात पहिले, ज्याच्यासाठी आम्ही सतत आंदोलन करतोय. तर आमची पहिली मागणी आहे की आमची जी डीबीटी आहे, जे आम्हाला दोन हजार सतरा पासून एकवीसशे पन्नास रुपये भेटती आहे, ते डीबीटी आम्हाला एक्केचाळीसशे पन्नास रुपये व्हायला पाहिजे. ही आमची पहिली मागणी आहे. आम्ही गेले तीन वर्ष झाले सतत मनपा प्रशासनाकडे मागणी करतोय, निवेदन देतोय की आमची डीबीटी वाढवा, पण याच्यामध्ये काही मनपा प्रशासनाने दखल घेतली नाही आहे. दुसरी डीबीटी, मी एका शेतमजुराचा पोरगा आहे, सगळे गोरगरिबाचे पोरगा आहे, मराठवाड्यातील असेल, विदर्भातील असेल, हे सगळे गरीब पोर आहेत. आम्हाला गेले सहा महिने डीबीटी भेटली नाही आहे. जे जुनी आहे एकवीसशे पन्नास वाढणं जाऊ द्या हो, जे गेली आहे एकवीसशे पन्नास ते विद्यार्थ्यांना भेटलेली नाही आहे. त्याच्यामुळे आमचे विद्यार्थी कर्जबाजारी झाले, त्यांच्यामुळे विद्यार्थी कर्जबाजारी झाले. आमची ते डीबीटी भेटली, वाढून भेटली पाहिजे आणि ते जुलैपासून भेटली पाहिजे आणि पुढचे जे विद्यार्थी येतील त्यांना ते वाढून म्हणजे डीबीटी जुलैपासूनच भेटली पाहिजे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आमचं जे वसतिगृह आहे ते डेमॉलिश करण्याचं यांनी ठरवलंय. सो त्यांचं तोंडी लेखी नाही पाठवले, आम्हाला तोंडी सांगितलं की डेमॉलिश करणार आहे. सो कधी करणार आहे काहीच माहिती नाही आहे, पण सहा महिन्याने करो, एक वर्षाने करो, आमचे जे विद्यार्थी इथं राहणारे असतील त्या विद्यार्थ्यांची सोय यांनी आमच्या वसतिगृहाच्या परिसरामध्ये करून द्यावी, आमची ही मागणी आहे. नाहीतर आम्ही जे हॉस्टेल आहे तिथंच राहू का? याचं रिझन आहे का? आमचं वसतिगृह जे आहे ते मागच्या वर्षी रिनोव्हेट केलेलं आहे. त्याच्या मागची जी हिस्ट्री तुम्हाला माहिती नसेल तर आमच्या वसतिगृहाचे विद्यार्थी डेंग्यूच्या आजाराने वारले होते. ज्या वेळेस आमचे विद्यार्थी डेंग्यूने वारल्या गेले त्यावेळेस दोन महिने त्यांच्याकडे बजेट आला आणि यांनी रिनोव्हेशन केलं. रिनोव्हेशनच्या नावाखाली भ्रष्टाचार भ्रष्टाचार केला. मी स्पष्ट सांगतो, तीन बिल्डिंगचं रिनोव्हेशन निघाले, आम्हाला गरम पाणी नव्हतं म्हणून गिझर बसवा, चॉकअप होतात म्हणून संडास बाथरूम बांधा, कलर कलर द्यायच्या कलर देण्याच्या नावाखाली वालपुट्टी मारले, मोठे बेसिन काढून छोटे बेसिन बसवले आणि ते पूर्णपणे झालेलं नाही. मग यांच्याकडे विद्यार्थी मेल्यावर जर बजेट निघत असेल तर मग आता भूकमारीने आम्ही मेल्यानंतर यांच्याकडे बजेट निघणार आहे का? हा आमचा मनपा प्रशासनाला प्रश्न आहे. त्याच्यामुळे हे तत्पर आमचे मुद्दे आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजे.
अ, माझं नाव मयूर पाटील, मी नंदुरबार जिल्ह्यातून एक दोनवाड्या गावातून आलो आहे. जसं आपण बघितलं की आमचं हॉस्टेल डिमॉलिश करायचं सांगताय, जर हॉस्टेल डिमॉलिश केल्यानंतर त्यांनी आम्हाला एकच पर्याय दिला की आम्ही साठ हजार देऊ. जर आपण पुण्यात राहण्याची जर व्यवस्था बघितली तर वीस हजार रुपये कमीत कमी आम्हाला डिपॉझिट द्यावं लागतं आणि सात तर आठ हजार रुपये महिन्याला एका विद्यार्थ्याचं भाडं आहे. तर आम्हाला साठ हजारात अ, काय होणार आहे? आणि दुसरी गोष्ट, आम्ही सगळे शेतकरी व गरीब विद्यार्थी आहेत, तर आणि अ, ओला दुष्काळामुळे आमच्याकडे आता सध्या पैसे नाहीत. आणि दुसरी गोष्ट की सहा सहा महिने आम्हाला डीबीटी भेटत नाही, तर आम्ही एवढ्या सहा महिन्याची बाहेर गेल्यावर तरतूद करायची कुठून? तर हा प्रश्न आम्हाला मनपा प्रशासनाकडे.
आणि याच्याकडे <clears throat> सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे हे अजून एक ऍड करतो मुद्दा की डेमॉलिशचं जे आहे ना हे प्रकरण, हे आता गेल्या एका महिन्याचं प्रकरण आहे की डेमॉलिश करणार आहे, पण माझ्यासारख्या गोर जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांचं ऍडमिशन हॉस्टेलनी जे वसतिगृह यांनी दोन वर्ष झाले थांबवलंय.
दोन वर्ष झाले वसतिगृहाचे ऍडमिशन थांबवले. आता चारशे मुलांची कॅपॅसिटी आमच्या वसतिगृहाची, त्याच्यापैकी फक्त एकशे अठ्ठावीस पोरांना ऍडमिशन आहे. मला सांगा, माझ्यासारख्या गरिबांनी काय करावं आणि त्याचं कारण काय आहे ब- थांबवण्याचं? तुम्ही आता म्हण सांगताय महिनापुरतं.
जसं की आपण बघतो की आता सहा महिन्यापूर्वीच अ, वसतिगृहाचं रिन्युएशन झालेलं आहे आणि रिन्युएशन झालेलं असताना डिमॉलिश हे जो का- जो कारभार काढलेला आहे, याच्यातून आपल्याला स्पष्ट होतंय की जे रिन्युएशन झालेलं आहे ते चांगल्या दर्जाचं झालेलं नाहीये. हे महानगरपालिकेची माणसं टेंडरवाल्यांचे पैसे भरतायत आणि त्याच्या मागे हे पर्सेंटेज खातायत, हे आपल्याला दिसून येत आहे. गेले कित्येक महिने झालं जे आपल्याला डीबीटी भेटला भेटला गेला नाहीये, तो का भेटला गेला नाहीये? टेंडरला यांच्याकडे पैसे असतात, त्यांना टेंडरला द्यायला पैसे आहेत, रिन्युएशनसाठी पैसे आहेत, डिमॉलिशन करू डिमॉलिशन करून ते बिल्डिंग बांधण्यासाठी पैसे आहेत. जिथं चारशे विलान विद्यार्थ्यांचा इंटेक आहे, तिथं फक्त एकशे अठ्ठावीस विद्यार्थी आहेत आता. मग ह्याचा अर्थ काय आहे की बाकीच्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन का घेतलं नाहीये? का इथल्या शोषित वंचित पोरांनी राहण्यासाठी जागा बाबा त्यांना भेटलीच नाही पाहिजे का? फक्त एकशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांचं ऍडमिशन तर आहे आता आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन का घेतलं जात नाही? गेले दोन वर्ष तिथं बाकीच्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन ठेवलंच नाहीये. म्हणजे इथला वंचित जो घटक आहे, इथला शोषित जो घटक आहे, त्यांनी राहायचंच नाही का? असा ह्यांचा षडयंत्र आहे का? फक्त इथं जे आपण बघतो की टेंडर जी सुविधा चालली आहे की बाबा रिनोव्हेशनच्या नावाने टेंडर, विद्यार्थी आमचा तिथं दगावला त्याच्या नावाने बाबा तिथं थोडंसं काम करण्याचं फक्त यांनी नाटकी केली. त्याच्यानंतर आता डिमोलिशनच्या नावाने टेंडर, म्हणजे ह्यांनी काय विद्यार्थ्यांच्या नावाने फक्त पैसे कमवण्याचं साधन केलंय का? विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी हे काय कमिटी बसवणार नाही का? आता पण आता तेच करतात, आम्हाला एक दोन माणसं पाठवत आहेत आणि आम्हाला म्हणतायत की तीन दिवसानंतर आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात देतो. आता आयुक्तांना कुठला क्रायटेरिया आहे का की इथे येऊ शकत नाही ते? आयुक्त आपले हे सगळे सगळ्यांचे सेवकच आहेत ना, काय येऊ शकत नाही ते? आता हे सुरक्षा रक्षक जे आहेत ते आम्हाला म्हणतात की आयुक्त येऊ शकत नाही रस्त्यावरती. काय येऊ शकत नाही रस्त्यावरती?
मला सांगा, तीन वर्ष झाले आम्ही आयुक्तांकडे जातो, उपायुक्तांकडे जातोय, सगळ्यांकडे जातोय, ते आमच्याकडे येऊ शकत नाही का?
मी एकच मुद्दा मांडतो की जे आप- आम्ही मागणी केली एकवीसशे पन्नास रुपयाची की एकेचाळीसशे पन्नास रुपये केली पाहिजे. तर आमचा आमचं जे हॉस्टेल आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्टेल, त्याच्यासमोर महापौरांचा बंगला आहे. गेले पाच ते सात वर्ष झालं महापौर तिथं नाहीये, पण त्याच्या मेंटेनन्ससाठी एवढा खर्च तिथं केला जातो, पण त्याच्यासमोर जे विद्यार्थी राहते त्यांची काय हालापेष्टा होती ते काय बघितली जात नाहीये. बरं, आज जेवण पण बरोबर नाहीये.
जेवणही निकृष्ट दर्जाचं असतं.
आम्हाला जे एकवीसशे पन्नास रुपये भेटतात, तुम्ही त्या एकवीसशे पन्नास रुपयामध्ये जगणार का? तुम्ही महिना काढू शकणार का? हा आमचा प्रश्न आहे, बाकी काय नाही. आमचं झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
ते पण पैसे सहा महिने झाले दिले नाहीत.
ते पैसे डीबीटीचे आम्हाला भरतात नाही, आमच्या जेवणासाठी एक
तू बोलतो.
तू तू मान.
हा, प्रथमतः मी हे सांगतो की मी सम्यक मी अभिषेक कांबळे, सम्यक विद्यार्थी आंदोलन महासचिव, पुणे शहर.
तुझं नाव?
तर वंचित बहुजन आघाडीपर्यंत सम्यक विद्यार्थी आंदोलनच्या वतीनं आम्ही चैतन्यभाऊ इंगळे अध्यक्ष यांच्या वतीनं आम्ही पाठिंबा दिलेला आहे. जसे की आम्हाला सर्व विद्यार्थ्यांनी विनंती विनंतीपत्र लिहिलं होतं की या आंदोलनाला पाठिंबा द्या, त्यानुसार आम्ही पाठिंबा दिलेला आहे. तर आमची मागणी ही आहे की इथं इंटेक चारशे आहे तुम्हाला तुमचं, आणि इथं विद्यार्थ्यांना किती ऍडमिशन आहे एकशे अठ्ठावीस, म्हणजे दोनशे बहात्तर विद्यार्थ्यांचा तिथं इंटेकच तुम्ही घेत नाही आहे. का घेत नाही आहे? हा एकंदरीत मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं शोषण नाही का? की दोनशे बहात्तर विद्यार्थी दरवर्षी इथं शिकत नाहीत, गेल्या दोन वर्षापासून हे हालत आहे. म्हणजे आतापर्यंत किती विद्यार्थी, दोनशे बहात्तर विद्यार्थ्यांचं यांनी शोषण केलेलं आहे आणि इथले जे एकशे अठ्ठावीस आहेत त्यांचं देखील शोषण चालू आहे. हे शोषण चालू आहे, चालू आहे तर चालू आहे, तिथं निकृष्ट दर्जाची सगळ्या तिथं व्यवस्था आहे. तिथं ना संडास बाथरूम नीट आहेत ना, एकाच हॉस्टेलमध्ये तिथे गिझरचं गिझरचं पाणी भेटतं, गरम पाणी. तिथं कोणतीही चांगल्या सोयी सुविधा नाहीत. याचा अर्थ काय आहे एकंदरीत आम्हाला जर दिसतंय की जाणून बुजून तुम्ही मागासवर्गीय विद्यार्थी आहेत म्हणून तुम्ही त्रास देतायत. मग माझा मी स्वतः एल एल बीचा विद्यार्थी आहे. ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार तीन ॲट्रॉसिटी ऍक्ट एकोणीशे एकोणनव्वद तीन मधील आर मधील एक मधील आर यानुसार जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांचा छळ चालू आहे. जाणीवपूर्वक मागासवर्गीय विद्यार्थी आहेत म्हणून पुणे महानगरपालिका ॲट्रॉसिटी बसते. जर यांनी जर आम्हाला न्याय नाही दिला या विद्यार्थ्यांना तर हंड्रेड शंभर टक्के सांगतो, सम्यक विद्यार्थी आंदोलनच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही ॲट्रॉसिटी दाखल करू.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्टेल अ, हॉस्टेलचे विद्यार्थी आहोत. इथं आम्हाला हे म्हणायचे आहे की आम्ही जे मागतोय ते भीक मागत नाही आहे. तीन वर्षापासून सतत अर्ज अर्ज टाकतोय, बरोबर. आणि आमचे ॲडमिशन पण जे झाले ते झालेले ते मेरिट बेसिसवर झालेले. भले S C S T O B सीचे मुलं आहेत तिथं, पण त्यांच्यातूनही बारावीचे मार्क कट ऑफनुसार आम्हाला घेतलेलं आहे. म्हणजे आमचं हे आमचा अभ्यास अभ्यास करून आम्ही तिथे आलेलो आहे. अभ्यास करायचे आम्हाला पुढं, म्हणून आम्हाला जे फॅसिलिटीज लागते ते हव्या आहेत ते देत नाही आहे. ते फॅसिलिटीज घेण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे की आम्हाला जास्त डी बी टी भेटावी, कारण की आम्हाला बेसिक नेसेसिटीज जी आहे आमच्या जेवण जेवणसाठी पैसे पैसे आमच्याकडे कमी पडत आहे. एकवीसशे पन्नासमध्ये कसं होणार जेवण? एकतालीसशे एक्केचाळीसशे पन्नास पण कमी, पण त्याच्यामध्ये पण आम्ही ॲडजस्ट करू शक करू शकतो, अशी आमची आमची मागणी आहे. आम्ही सगळे अभ्या अभ्यासू विद्यार्थी आहेत. ते अभ्यास कॉम्पिटिशन होऊन हजारो विद्यार्थी ॲप्लिकेशन भरतात हॉस्टेलमध्ये, त्याच्यातले फक्त चारशे विद्यार्थी ते निवडतात. तर हे तसे हे चारशे विद्यार्थी आहे. म्हणजे आम्हाला अभ्यास करायचे आहे, पुढं करून आलोय आम्ही, त्याच्यासाठी आम्हाला बेसिक नेसेसिटी, बेसिक नीड्स आमचे पूर्ण झाले पाहिजे. ही आमची मेन डिमांड, ही मागणी आहे आमची.
अ, म्हणजे आता इथं तर दोन हजार चौदा पासून इथं एक एकवीसशे पन्नास रुपये दिलं जातं, पण आताच्या कंडिशनला ते महागाई वाढलेली आहे आणि एकवीसशे पन्नास वर माणसाचं फक्त एक टाइमचं जेवण तुम्हाला भेटेल. बघितलं तर दिवसाचं जर आपण बघितलं तर अडीचशे रुपये कुठल्याही विद्यार्थ्याचा कुठ म्हणजे खर्च निघतो आणि एक विद्यार्थ्याला अभ्यासाचं जर प्रेशर आहे, वरून ह्या म्हणजे महाडीबीटीचा जे आता डीबीटी विषयी जे अ, आहे ते आपल्या वेळेवर म्हणजे सहा महिन्यापासून त्यांनी आम्हाला पैसे पण देत नाहीयेत. एक आम्हाला आर्थिकदृष्ट्या पण प्रेशर आहे आणि आम्ही आमच्या घरी पण मागू शकत नाही. आता मी नांदेडचा आहे, मराठवाड्याकडला येतो, पण तिकडे ओला दुष्काळ असल्यामुळे मी घरून पण मागू शकत नाही. आता इथं आम्हाला एक आर्थिकदृष्ट्या अभ्यासाचा पण प्रेशर आहे. याच्यामुळे याच्यामध्ये जर कुठला विद्यार्थ्याचं जीवासोबत काही बरं वाईट जर झालं, याची जबाबदारी कोण घेणार? हा माझा प्रशासनापुढे मुद्दा आहे मोठा.
जय भीम. मी पृथ्वीराज अंकुश बनसोडे, मी सोलापूरहून इथे शिकण्यासाठी आलेलो आहे. आंबेडकर वसतिगृहामध्ये राहतो. तरी गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही महा पुणे महानगरपालिकेला खूप सारे लेटर्स दिलेले आहेत तर डी बी टी वाढवण्याबाबत, बट अजूनही आमची डी बी टी वाढलेली नाही आहे आणि आज आम्हाला रस्त्यावरती बसायची वेळ आलेली आहे.
अभ्यास सोडून आणि हे करा.
हा, पोरांचे एक्झाम्स आहेत, कुणी कुणी एक्झाम्सला पण गेलेले नाहीये. उद्याच्याला एक्झाम्स आहेत. हा, एक्झाम सोडून आलेले आहेत बरेच लोक. तर आम आत्ता सध्या आम्हाला डीबीटी भेटते एकवीसशे पन्नास, ती वाढवून एक्केचाळीसशे पन्नास व्हावी, ते आमचा आग्रह आहे. आणि गेल्या सहा महिन्यापासून आमचं ऍडमिशन पण उशिरा झालं ह्यावेळेस आणि आम्हाला बत हा हा आणि सहा महिन्यापासून आम्हाला डीबीटी पण आलेली नाहीये आणि ही जी डीबीटी आहे एक्केचाळीसशे पन्नास, ती आम्हाला जुलैपासून द्यावी, हा आमचा दुसरा मुद्दा आहे. आणि जर आमचं हॉस्टेल पडत असेल तर ते आसपास पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये किंवा जवळपास कुठेतरी शिफ्ट करावं, पर्यायी जागा द्यावी. धन्यवाद.
उद्याचं भविष्य, उद्याचं भविष्य, उद्याचं भविष्य.
हाजीर हो, हाजीर हो, आयुक्त साहेब आयुक्त साहेब आयुक्त साहेब आयुक्त साहेब आयुक्त साहेब
हाजीर हो, हाजीर हो, हाजीर हो, हाजीर हो, Madhuri Misal, Madhuri Misal, Madhuri Misal, Sanjay Shirsat, Ajit Pawar, Devendra Fadnavis, Eknath Shinde.
दिल्लीचं माकड काय म्हणतंय?
पैसे
विद्यार्थी कर्जबाजारी, विद्यार्थी कर्जबाजारी, विद्यार्थी कर्जबाजारी.
मनपा प्रशासनामुळे मनपा प्रशासनामुळे
विद्यार्थ्यांची हकालपट्टी थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे,
विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बंद करो,
विद्यार्थ्याचा पैसा का म्हणताय?
दिल्लीचं माकड काय म्हणतंय?
विद्यार्थ्याचा पैसा काय म्हणताय?
दिल्लीचं माकड काय म्हणतंय?
विद्यार्थ्याचा पैसा काय म्हणताय?
दिल्लीचं माकड काय म्हणतंय?
विद्यार्थ्याचा पैसा काय म्हणताय?
दिल्लीचं माकड काय म्हणतंय?
विद्यार्थ्यांनी करावा अभ्यास की विद्यार्थ्यांनी करावा अभ्यास की.